या ठिकाणी पत्रकार बंधूंच्या माध्यमातून एक गोष्ट मी सांगू इच्छितो. आज रोजी सकाळी झालेली जी मतमोजणी आहे ही मतमोजणी संशयास्पद आहे असं माझं ठाम मत आहे आणि संविधानिक अधिकारानं मी आर ओ म्हणजे जितेंद्र धुडी यांना मी अर्ज दिलेला आहे की ही संपूर्ण मतमोजणी जी आहे पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघातली ही पुन्हा घ्या. ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की दोन हजार नऊ साली ज्या वेळेला माझ्या सौभाग्यवती उभ्या होत्या आणि इतकं नाव नव्हतं माझ्याकडं, त्यावेळेला मला बारा हजार सहाशे बासष्ट मतं मिळालेली आहेत सौभाग्यवती अलंकृताजी बिचुकलेंना. आजच्या मतदानामध्ये माझं मतदान हे हजारांवरती थांबतं म्हणजे नक्कीच काहीतरी संशयास्पद गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, सकाळी अकरा वाजता शशिकांत शिंदे हे त्या ठिकाणी लोकांसमोर सांगतात की माझा विजय निश्चित आहे, ते गुलाल उधळतात मीडियापुढं आणि संध्याकाळी उदयनराजे भोसले त्या ठिकाणी विजय होतात. हे पूर्ण संशयास्पद आहे. ह्याच्या पाठीमागं दुसरा संशय माझा असा आहे की ज्या पद्धतीनं सिंचन घोटाळा झाल्यावर सुद्धा प्रभाव टाकणारे मंत्री सिंचन घोटाळ्यातले आरोपी आपण म महाराष्ट्रात बघतो, तसंच शशिकांत शिंदेंच्या मनावरती आत्ताच्या असलेल्या महाराष्ट्र शासनानं आणि उदयनराजे भोसले यांच्या विजयासाठी काही दबावतंत्र जर अवलंबलं नाही का, हा माझा प्रश्न आहे. ह्या माझ्या प्रश्नाचं उत्तर हे संशयामध्ये मोडतं. म्हणजे मुतारी घोटाळ्यामध्ये कथित आरोपी शशिकांत शिंदे असल्याने त्यांच्यावर बोदरेशन आलं का आणि माझी मतं इतकी कमी का, हे उमेदवार म्हणून मी विचारणा करण्यासाठी या ठिकाणी मी तुमच्याकडे अर्ज दिलेला आहे. आज त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये आपला अर्ज तिथं असलेल्या लोकांनी स्वीकारलेला नाही आहे, म्हणून मी ईमेलद्वारे जितेंद्र धुडींना मी पत्र पाठवलेलं आहे आणि उमेदवार या नात्यानं ही निवडणूक प्रक्रियेची मतदान मोजणी ही परत झाली पाहिजे याबद्दल माझं दुमत नाही. मी या संदर्भात उद्या सकाळी कलेक्टर ऑफिसमध्ये येतोय आणि पुन्हा ही मतमोजणी झालीच पाहिजे.